नमस्कार, Civic Mirrorच्या आजच्या या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आज आपण चर्चा करणार आहोत पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण आणि चर्चेत राहिलेल्या मतदारसंघांवर. तिथल्या लढती कशा होतील, मागच्या व- निवडणुकीच्या परिस्थिती कशा होत्या आणि या निवडणुकीत अ, काय आव्हानं होती त्या नेत्यांसमोर, याच विषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत देवेंद्र शिरूरकर सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम अ, आपण अ, प्रेक्षकांना अ, सांगूया की भोर अ, जे पुणे जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत, भोर म्हणा, बारामती म्हणा, ज्या हाय व्होल्टेज लढती आहेत त्याच्यावर आपण बोलणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बारामती मतदारसंघावर चर्चा करूया. अ, बारामती मतदारसंघाची नेमकी परिस्थिती काय? अ, मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये अ, नाव असलेले अजित पवार विरुद्ध नवखा चेहरा आहे युगेंद्र पवार, पवारांच्याच घरातला. तर बारामती मतदारसंघाविषयी.
अ, <clears throat> मुळामध्ये आता पक्षफुटीला सुद्धा अधिक दीड एक वर्ष झालेलं आहे आणि महायुती वर्सेस महाविकास आघाडी आणि त्यातही राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या राज्यातल्या वेगवेगळ्या लढतींकडं जितकं लक्ष आहे त्यापेक्षाही हजार पटीने जास्त लक्ष अजित पवारांचं काय होणार असं सगळ्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता लागली आहे.
हो.
आणि विशेषतः बारामतीमध्ये चुलत्या पुतण्यांची लढत असं जे एक चित्र तयार झालं आहे त्यामुळं एक तू शक्यता अशी एक आपण वर्तवली जाते. आता अंदाज तर तसे खूप वर्तवले जात आहेत, पण स्वतःच्याच बालेकिल्ल्यामध्ये मुळामध्ये अजित पवारांकडे आत्ता एक तुल्यबळ लढत होईल की काय अशी एक शक्यता आहे. आता त्या तुलनेमध्ये पाहायला गेलं तर अजित पवारांकडे बारामतीत काय आहे, तर अजित पवार मुळामध्ये एका पक्षाचे प्रमुखसुद्धा आहेत, त्यामुळे त्यांना त्या तुलनेमध्ये तिथे फारसा वेळ देता आलेला नाही हे तर स्पष्ट आहे. पण तरीसुद्धा तिथल्या ज्या काही बहुतांशी सहकारी संस्था आहेत, बँका आहेत, कारखाने आहेत, पतसंस्था आहेत, या सगळ्यांवर अजित पवारांचा होल्ड आहे. दुसरा मुद्दा त्यांच्या बाजूने जाणारा असा आहे की विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी जी काही प्रचंड निधी आणलेला आहे तो निधी आणि झालेली विकास कामं हा ही एक त्यांच्या दृष्टिकोनातून सकारात्मक बाजू आहे. आणि तिसरी, पक्षाचे म्हणून जे कोणी आजी माजी पदाधिकारी असतील, एक साधारणतः गेल्या दहा वीस वीस पंचवीस तीस वर्षामध्ये त्यांच्यासोबत ज्यांनी यांच्या कामाची पद्धत पाहिलेली आहे, तर असे एक आजी माजी पदाधिकाऱ्यांचा एक मोठा सपोर्ट, अशा एक दोन तीन गोष्टी आपण अजित पवारांच्या बाजूने असल्याचं दिसून येत आहे. पण त्याबरोबरच दुसरं असं की बारामती मतदारसंघातली सर्वसामान्य जनता जी आहे आणि शरद पवार, हे शरद पवार नावाचं जे काही गारूड आहे की ते ते जेव्हा ठरवतात एखादी गोष्ट करायची आहे आणि ते जे काही भावनिक अपील शरद पवारांवर प्रेम करणाऱ्या किंवा शरद पवारांचा प्रभाव असणाऱ्या लोकांमध्ये, सर्वसामान्य मतदारांमध्ये, तर युगेंद्र पवारांच्या बाजूने शरद पवार आहेत ही एवढ्यामध्येच ते गणित पूर्ण होऊन जाऊ शकतं. पण तरी देखील मला बारामतीमध्ये ती लढत तुल्यबळ आहे असं मला अजूनही वाटतं. आणि कदाचित एक आता ही कदाचित बरोबर असेल, चूक असेल, पण राज्यात सगळ्यात जास्ती लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघामध्ये अजित पवारांचं पारडं काहीसं जड आहे असं मला एक मला तरी वाटतं.
जसं तुम्ही आत्ता म्हणालात अजित पवारांचं पारडं जड आहे, पण आपण गेल्या काही निवडणुकांचा किंवा आत्ताच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा जर संदर्भ घेतला तर सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी घरातलीच लढाई होती. अजित पवारांनी प्रचारामध्ये अक्षरशः स्वतःला झोकून दिलं होतं ती सीट निवडून आणण्यासाठी, पण निकाल पवारांच्या बाजूने किंवा पवारांनीही खूप म्हणावा तितका असा एकदम जोर धरून बारामती आपल्याकडे खेचून आणले आणि आपणच बारामतीचे किंगमेकर आहोत हे दाखवून दिलं होतं लोकसभा निवडणुकीच्या वेळी. फक्त बारामतीच नाही तर आपण बघायला गेलं तर दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेसने लढवलेल्या आणि पक्षफुटीचा कुठेतरी परिणाम त्या जागांवर, लोकसभेच्या जागांवर झाला होता. तर विधानसभा आणि विधानसभेपेक्षाही बारामतीच्या जागेवर त्याच लोकसभेच्या इतिहासाची पुनरावृत्ती होईल असं कुठेतरी चित्र दिसतंय, तर त्याविषयी काय?
नाही, म्हणजे ही तर चर्चा आहेच की अजित पवारांना एक तर सुरुवातीला त्यांचा मुलगा पडला, त्यानंतर लोकसभेला त्यांच्या पत्नी पडल्या आणि आता स्वतः अजितदादांची स्वतःची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, त्यामुळे ती चर्चा आहेच. पण तरीसुद्धा एक साधारणतः या निवडणुकीमधून अजित पवारांच्या अजित पवारांची दोन्ही मुलं असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील तर त्यांनी गेल्या पंधरा दिवसात, गेल्या महिनाभरामध्ये पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातल्या ज्या ग्राउंडवर ज्या काही जेवढ्या हालचाली आहेत, प्रचाराचं नियोजन आहे, ते सगळं त्यांचे कुटुंबीय सांभाळताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म, हम्म.
आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा दादाचं जे काही अजित पवारांचं एक स्वतःचं एक वेगळं म्हणून व्यक्तिमत्व आणि त्याची काही कामगिरी आहे त्यावरून ते त्यांच्या त्यांच्या पातळीवर प्रयत्न करतात. पण एक साधारणतः आपल्याला तेवीसला यातली गंमत कळेलच की कोण नेमकं पुढे कोणाची सरशी होते, कोणाला कितपत टफ जाते निवडणूक, हे तर आता आपण चर्चा करतोच आहोत. बारामतीसारखा दुसरा एक मतदारसंघ आहे ज्याबद्दल राज्यामध्ये बऱ्यापैकी उत्सुकता आहे, ते म्हणजे इंदापूर. इंदापुरामध्ये सुद्धा साधारणतः आपण पाहिलं आहे की हर्षवर्धन पाटील म्हणजे ज्यांच्या राजकीय कारकिर्दीतले निम्मे वर्ष कुठले तरी मंत्रिपद त्यांच्याकडे होतंच, म्हणजे सहकार असेल, कृषी असेल किंवा पणन असेल, असे वेगवेगळे महत्त्वाचे खाते भूषवणारे हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या विरोधामध्ये अजितदादाचे जवळचे सहकारी दत्ता भरणे जे विद्यमान आमदार आहेत, ही दोघं आणि या दोघांच्या तुलनेमध्ये प्रवीण माने अशी तिथं तिहेरी लढत होते.
हम्म, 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 हम्म. तिहेरी लढत आहे.
तर त्या हे त्या तिहेरी लढतीमध्ये साधारणतः कोणाचं पारडं जड होणार अशी पण एक चर्चा आहे.
आता आपण इंदापूरवर बोलूया. तर हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसमधून भाजप, भाजपमधून आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीमध्ये आलेत, तर कुठेतरी त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली, मोठं पद भूषवलं त्यांनी, महाराष्ट्रामध्ये मंत्रिपद भूषवले आहेत आणि ते सुद्धा अजित दादांप्रमाणेच मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, तर ते आहेत परत आंबेगाव बघायला गेलं तर आंबेगावमध्ये आपण पुढे बोलूया आंबेगाववरती, पण सध्या जी इंदापूरची परिस्थिती आहे, दत्ता भरणे आणि प्रवीण माने, तर हे यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील एकीकडे आणि इन दत्ता भरणे एकीकडे, आणि मतदानांचा जर आपण विचार केला तर मराठा मतं आत्ता गाज गाजत असलेला मुद्दा मराठा मतं आणि धनगर मतदान, तर या सगळ्याचा इंदापूर विधानसभा मतदारसंघावरती एकूण एक परिणाम काय होऊ शकतो?
मुळामध्ये इंदापुरामध्ये हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे ह्या दोघांची एक स्वतःची हक्काची वोट बँक नक्की आहे. आता धनगर समाज आणि मराठा आरक्षण हे दोन मुद्देसुद्धा इंदापुरामध्ये फार महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण इंदापुरामध्ये मराठा समाज किंवा जरांगे यांचं आंदोलन यामुळं कदाचित थोडंसं हर्षवर्धन पाटलांना फायदा होऊ शकतो असं अशी चर्चा आहे, अशी शक्यता पण आहे आणि ती नाकारता येत नाही. पण दुसरी बाजू अशी आहे की त्यानिमित्ताने धनगर आणि वंजारी आणि इतर ओबीसी मतं ह्या सगळ्यांचं ध्रुवीकरण होऊन दत्ता भरणे यांची बाजू जड होऊ शकते. पण ह्या दोन तगड्या उमेदवारांच्या किंवा परंपरागत प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेमध्ये आत्ता जो नवीन तिसरा चेहरा आलेला आहे प्रवीण मानेंचा, प्रवीण माने यांनी सुरुवातीला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला लोकसभेला शरद पवार गटाला चांगली मदत केलेली आणि ती मदत करत असताना लोकसभे विधानसभेला आपल्याला संधी मिळेल अशी एक त्यांची अपेक्षा होती. परंतु ऐनवेळी हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घेतली आणि त्यांची ती संधी गेली. त्यामुळं नाराज झालेल्या मानेंनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. आता हे प्रवीण माने जे सोनाई समूह आहे, एक साधारणतः मोठं वर्चस्व आहे, बऱ्यापैकी तिथले कष्टकरी शेतकरी ह्या लोकांशी कनेक्ट असलेले प्रवीण माने आणि विशेषतः प्रवीण माने यांचे जे वडील आहेत दशरथ माने, हे सहकार क्षेत्रातलं इंदापूर परिसरातलं मोठं दिग्गज नाव आहे. त्यामुळं त्यांच्याशी जोडल्या गेलेली जी काही मतदार आहेत ती सगळी प्रवीण मानेंच्या पाठीमागे उभे राहतील काय?
हम्म, हम्म, हम्म.
कदाचित दोन राष्ट्रवादींच्या तुलनेमध्ये असाही एक मतदार आहे की ज्यांना हे दोन दोघंही मान्य नाही आहेत, असा एक मोठा मतदार आणि कदाचित त्यांच्या पाठीमागे एखादी महाशक्ती अशी जर उभी राहिली तर कदाचित माहीत नाही की मानेसुद्धा तिथे जड ठरू शकतात.
हम्म, हम्म.
आणि या व्यतिरिक्त तिथे थोडासा आरोप प्रत्यारोपांचा आपण गेल्या काही दिवसामध्ये पाहिलं की साधारणतः भरणेंनी सांगितलं की मी खूप विकास कामं केली आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने सातत्यानं आरोप केला की तिथं गुंडगिरी वाढली, दादागिरी वाढली, विकास कामामध्ये दुजाभाव करण्यात आला, असे पण काही मुद्दे आहेत.
हो. हो.
म्हणजे जसा मुद्दा बारामती मतदारसंघामध्ये विकास कामं केली अजितदादांनी, अजित पवार तो क्लेम करतात की मी विकास कामं केली, आणि शरद पवार गटाकडून सातत्यानं आरोप होतो की ही मलिदा गँग वाढली आहे.
हम्म,
म्हणजे अगदी परवा एक दोन तीन दिवसापूर्वी एक मीम आलं होतं की आमचं अजित पवारांशी काही वैर नाही आहे, पण ही मलिदा गँग आहे ती आम्हाला संपवायची. असाच काहीसा मुद्दा इंदापूर मतदारसंघामध्ये सुद्धा दत्ता भरणेंच्याबद्दल बोलला जातोय, चर्चेला जातोय. आता ह्या सगळ्या मुद्दा आणि आरोप प्रत्यारोपांच्या खेळीमध्ये प्रत्यक्ष काय होतं हे आपल्याला वीस तारखेला मतदान आहे आणि तेवीस तारखेला निकालानंतर आपल्याला कळून चुकेल की एवढी मोठी हेवी वेट फाईट ज्या मतदारसंघात होते तिथे भरणे जड ठरतील की हर हर्षवर्धन पाटील आपला पारंपरिक गड पुन्हा ताब्यात ठेवण्यामध्ये यशस्वी होतील.
नाही, आपण जसं बघितलं की हर्षवर्धन पाटील, मगाशी मी जसं म्हणाले की हर्षवर्धन पाटील काँग्रेसमध्ये होते आणि त्याच्यानंतर बराच काळ त्यांनी काँग्रेसमध्ये काढला, मोठी मंत्रिपदं भूषवली, पण मध्यंतरी एक पॉलिटिकल मॅनिप्युलेशन आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर त्यांचं स्टेटमेंट होतं की भाजपमध्ये गेल्यावरती मला शांत झोप लागते आणि त्या त्यांच्या त्या वक्तव्याची पण खूप मोठी चर्चा झालेली. आणि अनपेक्षितपणे जसं तुम्ही म्हणालात की प्रवीण माने इच्छुक होते या मतदारसंघातून, पण केवळ तिकीट मिळतंय म्हणून किंवा संधी मिळते म्हणून आणि आपलं राजकीय वर्चस्व पुन्हा एकदा स्थापन करण्याची संधी मिळते म्हणून त्यांनी काही गोष्टी मागे ठेवून किंवा काही गोष्टी बाजूला ठेवून आणि एकदम दुर्लक्ष करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून तुतारी, म्हणजे ते ते वीस दिवस मला वाटतं माध्यमांमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये चालू होतं की हर्षवर्धन पाटील तुतारी घेतील नाही घेणार, घेतील नाही घेणार.
नाही, आता एक काय होतं, एक साधारणतः बेडूक उड्या मारणारे नेते आपण एक साधारणतः म्हणतो की कल जसा आहे, जसं वातावरण आहे, जसं जिथे संधी मिळेल तिथं जाणं आणि ती संधी मिळवणं वगैरे हे प्रकार होतच असतात. पण या सगळ्यामध्ये त्या त्या नेत्यांना काही प्रमाणामध्ये एक मोठा मतदारांचा झटकाही बसतो. एक साधारणतः तुमची विश्वासार्हता लयास जाते. आणि दुसरं असं की तरीसुद्धा हे नेते एवढी रिस्क घ्यायला तयार होतात कारण की विधानसभेच्या निवडणुका ह्या साधारणतः स्थानिक मुद्द्यावर होत असतात. माझ्या हाकेला ओ देणारा, मला उपलब्ध होणारा, माझ्या अडचणी सोडवणारा आणि मला सहज प्रवेश जिथे मिळू शकेल असा उमेदवार मला आमदार म्हणून हवा असतो. ही एक जनभावना असते विधानसभेच्या काळात. लोकसभेच्या काळामध्ये वेगळ्या भावना असतात. त्यामुळं कदाचित तू म्हणतेस तसा प्रकार काही इंदापुरामध्ये घडू शकेल. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा थोडंसं चित्र अशी पण एक शक्यता आपल्याला नाकारता येत नाही की दोन मराठा वर्सेस एक ओबीसी, म्हणजे एक धनगर उमेदवार आणि दोन मराठा उमेदवार, कदाचित मराठा मतांचं विभाजन होऊन ओबीसी मतांचं ध्रुवीकरणाचा फायदा कदाचित दत्ता भरणे यांना पण होऊ शकतो, अशी एक शक्यता मला वाटते.
तर आता याच्या पुढे आपण आंबेगाव मतदारसंघावरती बोलूया. शरद पवारांचे मानसपुत्र जे अजित पवारांना ज्यांनी पाठिंबा दिला दिलीप वळसे आणि त्यांचेच विश्वासू मानले जाणारे देवदत्त निकम हे त्यांच्या विरोधात उभे आहेत. तर आंबेगावच्या या लढाईविषयी म्हणजे देवदत्त निकम यांना शरद पवारांनी आपल्याकडे घेऊन, देवदत्त निकम पण कुठेतरी एक तटस्थ भूमिकेत होते काही दिवसांपूर्वी आणि त्यांनी त्यांनी सुद्धा शरद पवारांसोबत जाणं त्यानंतर पसंत केलं, तिकीट मिळालं, तिकीट मिळण्याची खातरजमा झाल्यानंतर. पण मग ही लढाई कशी असेल?
तर थोडंसं दिलीप वळसे पाटलांबद्दल अगदी निवडणूक सोडून जर थोडंसं एक त्यांचे काही बॅकग्राऊंड सांगायचं असेल तर साधारणतः शरद पवारांचे सगळ्यात जवळचे, सगळ्यात निष्ठावंत, सगळ्यात विश्वासू असा चेहरा म्हणून दिलीप वळसे पाटलांकडे पाहिला जायचा.
हो.
आणि जेव्हा पक्ष वेगळा झाला, फुटला किंवा अजित पवार भाजप शिवसेनेसोबत गेले, त्यावेळीही अशी एक चर्चा होती की कदाचित दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांना सोडून जाणार नाही, पण ते सुद्धा अगदी गेले. आणि दुसरं असं की दिलीप वळसे पाटलांची जी एक साधारणतः स्वभाव जो आहे तो एकदम खूप आक्रमक किंवा ॲग्रेसिव्ह अशी भूमिका नाही आहे, न अशी भूमिका न घेता खूप संयत असं राजकारण करणारे नेते अशी एक त्यांची ओळख आहे. तरी पण मग ते या मतदारसंघामध्ये साधारणतः त्यांच्या विरोधामध्ये एखादा तगडा, खूप ॲग्रेसिव्ह, खूप असा मजबूत, ज्याचं अगदी पाळमुळं मतदारसंघातली पाळमुळं ज्याची मजबूत आहेत आणि विकास कामाच्या दृष्टिकोनातून ज्याला लोक ओळखतात असा एक उमेदवार म्हणून शरद पवारांनी शेवटी त्यांच्या विरोधामध्ये देवदत्त निकमांना उभं केलं.
हां.
आता तू सांगतेस त्या पद्धतीने देवदत्त निकमही सुरुवातीच्या काळामध्ये तटस्थ. एक साधारणतः पक्षामध्ये काय असतं की ठीक आहे, शेवटी हे पवार कुटुंबातलं भांडण आहे, पवार कुटुंबाच्या भांडणामध्ये आपण ह्या किंवा त्या गटात जाण्या जाणं हे शेवटी त्या माणसाच्या दृष्टिकोनातून धोकादायक असतं, कारण कधी शेवटी ते एकत्र येतील याची पॉसिबिलिटी आता म्हणजे आत तेवीस तारखेनंतर निकाल आहे, निकालाच्या नंतर आपल्याला बऱ्याचशा पॉसिबिलिटीज दिसून येतील, त्यामुळेही त्यांनी कदाचित तशी भूमिका घेतली.
हम्म.
पण आता आत्ता आपल्याला ती त्यात त्यात खूप अशी टफ फाईट दिसते, कारण <clears throat> Walse पाटलांची त्या मतदारसंघामध्ये जी ओळख आहे ती विकास कामं करणारा, निधी खेचून आणणारा, शेतीमालाचे दर असतील किंवा तिथले शेतकऱ्यांचे जे काही स्थानिक इश्यूज असतील, एक साधारणतः ऊसाचा बेल्ट बऱ्यापैकी तिथे डेव्हलप झालेला आहे, कांदा असेल किंवा त्या परिसरात झालेलं नव्यानं झालेलं नागरीकरण असेल, नागरीकरणाच्या निमित्तानं जे काही निर्माण झालेले पुन्हा अजून रोजगार निर्मितीचे प्रश्न, ह्या सगळ्या प्रश्नावर काम करणारे एक धडाडीचे नेते म्हणून एक साधारणतः त्यांची ओळख आहे.
हो.
आणि त्यांच्या विरोधात पुन्हा तसंच त्याच मुद्द्यांवर, त्याच विकास कामावर दावा सांगणारे देवदत्त निकम, एक साधारणतः त्याही मतदारसंघामध्ये ह्या चुलत्या पुतण्यामधलीच खरी लढत आपल्याला दिसून येते.
हम्म. पण आपण बघितलं की तुम्ही जसं म्हणालात की फार विश्वासातले आणि जवळचे नेते होते दिलीप वळसे पाटील शरद पवारांच्या. अगदी पक्ष फुटल्यानंतरही कुठल्याही प्रकारचं पवारांच्या विरोधात ते कधी बोलले नाहीत किंवा त्यांनी टाळलं बोलणं आणि प्रत्येक वेळी त्यांनी एक सामंजस्याची भूमिका घेतली जेव्हा शरद पवारांचा विषय येत येतो तेव्हा.
स्टेटमेंट बोलले.
बरेचसे नेते राष्ट्रवादीतले आपण पाहिले की या गटात आल्यावर, अजित पवारांच्या गटात आल्यावर कदा म्हणजे एकमेकांच्या आरोपाच्या प्रत्यारोपांच्या फैरी चालू होत्या, पण दिलीप वळसे पाटील कुठेच नव्हते. तर या गोष्टीचा त्यांना फायदा होऊ शकतो का निवडणुकीमध्ये? किंवा दुसरी बाजू आपण जर बघितली की एक पक्ष फोडून आणि त्यांना मानसपुत्र म्हणतात, शरद पवारांचे मानसपुत्र म्हणून दिलीप वळसे पाटील ओळखले जातात, पण मग दुसऱ्या गटात जाणं तो निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो का?
नाही, मला त्यांच्या बाबतीत तसं नाही वाटत. कारण मुळामध्ये आधी जेव्हा राष्ट्रवादी एकत्रित होती त्याही काळामध्ये त्यांनी कधी विरोधकांवर पातळी सोडून टीका केली किंवा बोलले वगैरे असं काही. शेवटी हा प्रत्येक उमेदवाराच्या व्यक्तिमत्वाचाही स्वभावाचाही भाग असतो, त्यामुळं तीही तीही लढत सध्या सगळ्यांच्या आकर्षणाचा मुद्दा बनलेली आहे.
हो.
आणि अगदी शेवटचा मतदारसंघ आपण ज्या ग्रामीण भागाबद्दल बोलत होतो तो म्हणजे भोर.
भोर.
म्हणजे एकेकाळी अनंतराव थोपटेंचा गड समजला जाणारा जो भोर मतदारसंघ आहे, साधारणतः त्या मतदारसंघात पुन्हा भौगोलिकदृष्ट्या बरेचसे बदल झाले, मतदारसंघ वाढला आणि आत्ता अनंत अनंतराव थोपटेंचे चिरंजीव संग्राम थोपटे, म्हणजे जे की त्यांच्यानंतरही बऱ्याचशा मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी त्यांचा प्रभाव आहे, त्यांच्या विरोधामध्ये ऐनवेळी अजित पवारांनी एक शिवसेनेतून मांडेकरांना तिकीट दिलं आणि मांडेकरांच्या ऐवजी ज्यांचा तिथे क्लेम होता त्यांचे तीही लोक बऱ्यापैकी नाराज झाली आणि आता तिथे तिहेरी लढत म्हणजे एक साधारणतः चौहेरी म्हणजे चौफेर लढत म्हणजे चार जणांमध्ये तिथे तगडी फाईट होते.
संग्राम थोपटे. आयात करून तो उमेदवार.
एक साधारणतः थोपटे थोपटे थोपटेंच्या विरोधामध्ये मांडेकर जे ऐनवेळी शिवसेनेतून येऊन अजित पवारांच्या तिकिटावर थांबलेले आणि भाजपकडून तिथे एक बंडखोर उमेदवार आहेत किरण दगडे पाटील,
हो.
असे साधारणतः तीन पक्षांचे तीन उमेदवार तिथे समोरासमोर आहेत. साधारणतः शिवसेनेच्या नाराजीवर तिथल्या मतदारसंघाचा कौल फिरू शकतो अशी एक पॉसिबिलिटी मला वाटते तिथे.
शिवसेनेच्या नाराजीवरती पण आणि कुठेतरी आपण एक लोकसभेचा संदर्भ घेतला तर अ, अनंतराव थोपटे आणि मुळात आपण अनंतराव थोपटे आणि शरद पवारांचं जर पाहिलं तर आधीपासून एक अ, थोडं क्रॉस होतं, पण कुठेतरी लोकसभेच्या वेळेस ते मवाळ भूमिकेत दिसले दोन्ही नेते, अ, थोपटे पण आणि पवार पण.
हा क्रॉस हा हा जो
अ, सुनेत्रा पवार स्वतः अ, थोपटेंच्या घरी गेल्या होत्या पाठिंब्यासाठी आणि सुप्रिया सुळे गेल्या होत्या आणि त्यावेळी प- काय म्हणतात थोपटेंनी प पवारांना फार प्र- मोठ्या प्रमाणात भोर मतदारसंघातून मदत केली होती. अ, मताधिक्य चांगलं मिळवून दिलं होतं, लीड चांगलं मिळवून दिलं होतं सुळेंना आणि कदाचित या गोष्टींचा कुठेतरी फायदा आणि त्याची परतफेड नक्कीच पवारांनी किंवा शरद पवार गटाने अ, विधानसभेत के केली आहे प्रचाराच्या दरम्यान. किंवा सुप्रिया सुळेंचं स्वतःचं स्टेटमेंट असं होतं की संग्राम थोपटे माझे भाऊ आहेत आणि त्या अधिकृत उमेदवारीची घोषणा की खूप दिवस आधीच केली गेली होती.
नाही, पण ते ह्या सगळ्या तुझ्या घडामोडी सांगतेस त्या लोकसभेच्या काळातल्या आहेत.
बर.
आता विधानसभेला काय बऱ्याचदा स्थानिक मुद्द्यावर सगळं फिरतं.
हां, हं.
मुळामध्ये तुम्ही तात्कालिक जी काही सहकार्याची भूमिका घेता ती कायमस्वरूपी पुढे राहतेच असं नाही आहे. कारण भोर मतदारसंघामधून गेल्या वेळी थोपटेंच्या विरोधामध्ये ज्यांनी बऱ्यापैकी मजबूत मतदान घेतलं होतं ते कुलदीप कोंडे शिवसेनेचे, ते यावेळी इच्छुक होते आणि त्यांना असं वाटलं होतं की आपल्याला संधी देण्यात येईल, परंतु त्यांना म्हणजे परंतु त्यांचा क्लेम एक तर ती जागा गेली अजित पवार गटांकडे आणि अजित पवारांनी मांडेकरांना तिकीट दिलं, त्यामुळं कदाचित कोंडेंच्या गटातून किंवा कोंडेंना सहानुभूती असणार आहे एका मोठ्या वर्गाची, एक नाराजी एक साधारणतः पसरणं स्वाभाविक आहे.
हं, हं, हं. हो, हो, हो. आपल्याला तिकीट मिळेल. हां. हो.
त्यामुळं आता तिथं जे काही फाईट होईल थोपटेंच्या विरोधामध्ये जे त्यांना टफ देणारा जो उमेदवार आहे किंवा शंकर मांडेकर असतील ते ते दोघं जण आणि ही दोन बंडखोर, अशा चौघांमधून कोणाला कसं काय किती तिथे वेटेज मिळतंय, कोण किती साधारणतः जनतेपर्यंत पोहोचण्यामध्ये कसं त्यांना यश आलेलं आहे, हे आता वीस तारखेला साधारणतः मतदानाच्या दिवशी आपल्याला कळेल. आणि तेवीस तारखेला सुद्धा साधारणतः निकाल आल्यानंतर यांची जी काही भवितव्य आहेत ते आपल्याला कळून येते.
तर आपण आता पाहिलं भोर, बारामती, आंबेगाव आणि इंदापूरचं गणित. पुणे जिल्ह्यातल्या अशाच मतदारसंघावर आपण येत्या काळात चर्चा करणार आहोत, तुमच्यापर्यंत इथली गणितं पोहोचवणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.